नमस्कार. आजच्याला मस्त असा गावठी कोंबड्याचा बेत आहे. तर आपला वाड्यावर नवीन स्पेशल मसाला बनवलाय, त्याची चव बघायची आज. तर चालली माझी तयारी. आता या मटणाला पहिल्यांदा हळद मीठ लावून घेते. ह्याला मुरस्तवर दुसरी तयारी करून घेते. आता 4 कांदा घेतल्यात, 2 असं मोठं घेतल्यात आणि 2 बारीक घेतल्यात, चिरून घेते. असा उभाच कांदा चिरून घेणार आहे मी.
आज अगदी बाणाची मस्त बाकी चालली तयारी गावठी कोंबड्याची. नवीन मसाला दळून आणलाय, तर त्याची आपल्याला आता टेस्ट करायची आहे. तर आज हे गावठी कोंबडा, तर ही सगळे चालली तयारी. मग बाणाय
मग काय, आता वर्षातून आपण मसाला बनवतो, नवीन मसाला केल्याच्या नंतर त्याची चव वेगळीच असते. मग चाललंय आता बनवायचं. आता किती बघूलं चुलीवर ठेवून मसाला ठेवायचा म्हणलं तर चांगल्या पॅक बंद बरणीत ठेवायचा किंवा चांगल्या ठिकाणी ठेवायचा, काचेच्या बरणीत ठेवायचा, चांगला राहतो. तर आता कोथिंबीर चिरून घेते. आता पातेलं चांगलं गरम झालंय, तेल टाकून घेते. त्याच्यात हे खडा मसाला टाकते, तेजपत्ता, दालचीन, लवंग, चक्रीफूल, हिंग टाकून घेते. आता कांदा टाकते. मी वाटण लवकरच येरवाळी तयार केले या. हे आता आलं लसणाची पेस्ट आहे. पोरं सोरं मग झोपत्यात, त्याच्यामुळे वाटा बिटाण तयार केलं. आपलं मेंढरा आले की लगेच कालवण बनवायला सुरुवात करायची. कांदा चांगला तळून घेतला लाल जरत. आता आपला वाड्यावरचा स्पेशल मसाला ते टाकून घेते.
हे म्हणजे दररोजचं आपलं कालवणात जे हे चमचे वापरते, 2 चमचे घेतल्यात मी. आणि नुसता दुसरा न मसाला वापरता कालवण बनवायचं चाललंय. या मसाल्याच्या ऑर्डर बी भरपूर आल्या होत्या. मसाला चांगला तळून घेतला. आता मटण टाकून घेते. ह्यो मसाला म्हणजे कोणच्या कालवणाला भाजीला वापरला तरी पण मस्तच भाजी होणार. शाकाहारी असो मांसाहारी असो, दोन्ही भाज्यांना कालवणाला वापरायचा. आता झाकण ठेवून घेते जरा, वर पाणी ओतून घेते. झाकण ठेवल्यावर उघडून बघितलंच नव्हतं लवकर, अगदी मस्त पाणी सुटलं या. हे मटण म्हणजे मी अंगच्या पाण्यावर शिजवून घेणार आहे. पाण्याला जोरात जाळ जर लावला तर मग पाणी सुटत नाही एवढं मटणाला. बारीक जाळ लागल्यावर पाणी भरपूर सुटतं आणि मग त्याची एक चव निराळीच लागते. अंगच्या पाण्यावर म्हणजे मटण लगेच शिजतं बी. गरम पाणी ते मी साईडला ओतून ठेवणार आहे आणि परत त्याच्यावर गरम पाणी वर ठेवणार आहे.
आता थोडंसं गरम पाणी त्याच्यात ओतून घेते वर ठेवलेलं. गरम पाणी ओतल्याच्या नंतर तशी ना तशी हाय अशी कालवणाला उकळी येते लगेच. कोथमीर जरा शिजत आल्याच्या नंतर टाकली थोडी. शिजले बाय, थोडंसं राहिले, एक 10 मिनटं बाकी राहिले शिजायचे. वाटाणे वाटून ठेवलेलं, कांदा आणि खोबरा असं भाजून वाटलं होतं ते टाकून घेते. पाहिजे तेवढा रसा बनवणारे. आता चांगली एक कडकडून 2-3 वेळा उकळी काढून घेणार आहे. खाली उतरून मग भाकरी बनवून घेणार आहे.
बरं बा नाही,
हो.
मी एका ठिकाणी हॉटेलवर वाचलं होतं की इथं चवीचा शोधच संपून जातो. मग तुझी कशी काय तयारी आहे?
होय, माझे होय.
हा.
आता ते आपल्या वाड्यावर चवीचे शोध संपायचा नाही, चवीचं शोध लागलाय चवीचा.
वय.
मग काय, अख्ख्या महाराष्ट्रभर चव गेली आपली.
वय. <laughs> मग इथं चवीचा शोध लागतोय माझा.
मग काय, हा
नाही नाही, काय काय हॉटेलवर लिहिलेलं असतं ना की इथं असं जेवण तसं जेवण, इथं चवीचा शोध संपवतो, नाही का?
तेच ना, मग आपल्या महाराष्ट्रभर आखीच चवीचा शोध गेला ना आपल्या वाड्यावरचा.
होय.
हा
<laughs> पक्काच चवीचा शोध लागलाय माझं <laughs> वाड्यावर.
पका लागला या. मग काय आता तुम्ही म्हणता तसं हॉटेलवर शोध संपला तसा इथं लागला या वाड्यावर.
होय, आपण धनगरी पद्धतीचा मसाला बनवलाय आणि बरंचसा का लोकांनी त्याच्या म्हणजे ऑर्डर केली होती आणि घेतला पण, तर त्यांना सुद्धा मस्तपैकी त्या मसाल्यापासून कालवण लागणार आहे.
हा
कारण आम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीत म्हणजे सगळा मटेरियल वापरला होता आणि आपण एवढ्या वर्षी हे काम करतो या, तर म्हणलं लोकांना पण आपण जो मसाला बनवतो ह्याची चव कशी काय लागन. आणि मग थोडासा आम्ही त्रास घेऊन तो मसाला आम्ही लोकाला ऑर्डरप्रमाणे दिला. आम्हाला 2 रुपये भेटलं, लोकांना पण जरा त्याची चव कळाली.
मग आपल्या पद्धतीवर आपण बनवलेला, प्रत्येकाच्या वेगळी वेगळी पद्धत असते मसाला बनवायची बी.
लोकांना घरगुतीप्रमाणेच तो विकला आणि त्यांनी पण तो मसाला घेतला.
हा म्हणजे आपण घरगुती परमानेच केला आणि समजा आपल्या घरच्या मसाल्यापासून जे आपल्याला द्यायचा होता त्याला जास्त काळजी घेतली मी, कारण चांगला बी झाला पाहिजे.
मसाला चांगला झाला पाहिजे.
आपण एवढं आपल्याला आवर्जून आपल्याकडून घेतात म्हणल्यावर ते काहीतरी आवडीनेच घेत असत्यान, त्यांना पण आपण चांगल्या पद्धतीने आपल्या काळजीप्रमाण दिला पाहिजे ना बनवून.
हे असंच आमचं काम आहे की लोकांनी नाव काढलं पाहिजे.
मग मिरची असे म्हणजे देठ काढाय कुठं आपलं व्यवस्थित निर्मळ फणाने बनवायला त्याला जास्त काळजी, व्यवस्थित जिथली तिथं त्याचा मटेरियल भाजायला ही काळजी चांगली घ्यायला लागते. प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते मसाला बनवायची बी, बनवण्याची पण.
त्यामुळंच बाणाच्या मसाल्याचा शोध लागला चवीचा. <laughs>
एवढंच की आता पावसा पाण्याचा दिवस आलं, आपण हे केलं म्हणजे पार शेवट लास्टच्या टोकाला गेलं म्हणायचं,
काढला वेळात वेळ, आता काय करायचं बघू आता पुढच्या वर्षी.
काढला. मग काय करायचं आता. हा पुढच्या वर्षी वाईस लवकरच तयारी करू. आता आपलं बी वाडं परतीच्या वाटेला लागलं, थोड्या दिवसात लागायला सुरुवात झाली, आज लागलं नाही अजून पण झाली सुरुवात. आता काय काय वाडं गेलं घाटाच्या वर. आता कालवण तयार झाले, खाली उतरून घेते आणि भाकरीला तवा ठेवून घेते.
वाकडं बसतंय बघू, जागा नाही वाटतं बरोबर खाली. कोथमीर टाकून जरा झाकण ठेवून घेते त्याच्यावर.
आज बाणायनी मस्त पाकी मोकळ्या आकाशाखाली बनवलेलं हे गावठी कोंबड्याचं मटण आणि ह्यात नवीन मसाला वापरलाय, त्यामुळं आज ह्याची चव थोडी वेगळी लागल आपल्याला. बाणाच्या अगदी मस्त बाकी चाललीत आहे चुलीवरच्या भाकरी.
जाळ कमी केला जरा, तव्याला जास्त जाळ लावला की मग तवा बी रुजतोय, उन्हात नाही झालं रुजतोय जास्त जाळ लावल्यावर त्याला.
असं होते का?
हा भाकरी करपावतोय मग ते.
बाणायचं मस्त बाकी चालले आता. कांदा लिंबू कापून घ्यायचं.
भाकरी बी गरम येत आता.
तर मस्त बाकी बाजरीच्या भाकरी आणि गावठी कोंबड्याचं मटण बस आहे जेवायला आता.
मामा चला.
तर पाहुणं पण येते दोन आज चांगल्या जोरात पोराठ्याला तरी आली.
हा
नवीन मसाल्यामुळं ना.
हा नवीन मसाल्यामुळे तर काय.
कसं काय आजचं नवीन मसाल्याचं कोरड्यास
भारी झाला.
होय. चालू कसं काय कोरड्यास?
मस्त, एक नंबर क्वालिटी.
हां,
एक नंबर क्वालिटी.
भारी झाले पण. कारण आज लयच मस्त बाकी झाले आणि मसाला पण ते आपली ओळख दाखवतो या. एकच नंबर आजचं कोरड्याशी.